नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. सध्याला हिवाळा चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण असे बरेच पदार्थ बनवून खातो की जे शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियम वगैरे देतात किंवा शरीराला उष्णता पुरवतात, असे पदार्थ बनवून खातो आणि पचायला बी खूप हिवाळ्यामध्ये कोणतेही पदार्थ इझी पचून जातात. तर आज त्याच विषयी आपण एक पदार्थ बनवणार आहोत. आज आपण तिळाची वडी बनवणार आहोत. बनवायला खूप साधी आणि सोपी आहे, नेहमीप्रमाणे कुणीही सहज बनवू शकेल. अगदी न पाक वगैरे बनवता आणि अगदी वेगळ्या पद्धतीने, याआधी तुम्ही बघितली पण नसेल. अगदी मुलं पण आणि घरचे लहानपासून मोठे अगदी आवडीने खाते. चला मग नवी घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा.
सर्वात आधी आपण गॅस ऑन करून कढई गरम करण्यासाठी ठेवूया. कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यात आता आपण तीळ ॲड करून घेऊया. मी इथं साडेतीनशे ग्रॅम तीळ घेते. तुम्ही किती बनवायची त्यानुसार कमी जास्त क्वांटिटी बन करू शकतात. तीळ भाजायला जास्त टाईम वगैरे लागत नाही. अगदी मी चार ते पाच मिनिटांमध्ये मंद फ्लेमला भाजून घेतलेली आहे. खमंग तीळ आपल्याला भाजताना गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. मी जेवढी तीळ घेतलेली आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने मी तीळ घेतली त्या वाटीनेच गूळ घेतलेला आहे. ग्रॅममध्ये बघायला गेलं तर साडेतीनशे ग्रॅम गूळ आहे. आपल्याला इथं कोणताही पाक वगैरे बनवायचा नाही, गुळाला फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला पाण्याचा वापर वगैरे अजिबात करायचा नाही आहे. जर या पद्धतीने तुम्ही वडी बनवली तर अगदी तुम्ही फ्रीजला सहा महिने स्टोअर करू शकतात आणि वरती आरामात तीन ते चार महिने राहते. यात आपण पाणी वगैरे कसलाही वापर न करता बनवणार आहोत म्हणून खूप टाईम स्टोअर करू शकतात. बघू शकतात मी इथं गुळाला मेल्ट करून घेते. अगदी आपल्याला गूळ छान पद्धतीने मेल्ट करून घ्यायचा आहे आणि हलकी उकळी आणायची. अगदी आपल्याला पाक वगैरे इथं बनवायचा नाही आहे. इथं गूळ छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे. आता गूळ आहे म्हणून आणि थंडीचे दिवस पण आहेत त्यासाठी इथं आपण खसखसचा वापर करणार आहोत. अगदी मी हाफ टेबलस्पून इथं खसखस वापरते. आपण तीळ मिक्सरला फिरवून घेतलेली होती, अगदी पल्स मोडला फिरवलेली आहे म्हणून जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही, भर टाईप केलेलं आहे. तर आता आपण ते सर्व गुळामध्ये ॲड करून घेणार आहोत. अगदी आपल्याला दीड ते दोन मिनिट म गॅसची फ्लेम इथं लक्ष ठेवून मंदच ठेवायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं आपण पाक वगैरे काही नाही बनवला आहे तरी पण तीळ आणि गूळ एकदम एकजीव झालेलं आहे. अगदी कढईला न चिपकता बघू शकतात. इथं आपण तुपाचा देखील वापर केलेला नाही आहे तरीसुद्धा खूप छान पद्धतीने कढईला चिपकतसुद्धा नाही आहे.
इथं गरम गरम मी गोळ्याला लाटून घेते. हलकं पोळपाटला तूप लावलेलं आहे. हे लाटणं अगदी ऑप्शनल आहे की जेणेकरून लवकर गार होणार. आपल्याला या पद्धतीने वडी वगैरे काही बनवायची नाही आहे. मी फक्त लवकर गार करण्यासाठी या पद्धतीने लाटून घेते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अगदी कढईमध्ये पण गार करत ठेवलं तरी चालेल. मी या पद्धतीने लाटून घेते आणि तुम्हाला जर टाईम कमी असेल तर तुम्ही या पद्धतीने वडी बनवू शकतात. बघू शकता या पद्धतीने मी लाटून कट करून घेते आणि आता आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. बघू शकतात मी इथं खूप छान पद्धतीने कट केलेलं आहे आणि या पद्धतीने पण वडी खूप छान बनते. आता आपण छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला पावडर बनवून घेणार आहोत. सर्व तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी जेवढे बसतील तेवढे मिक्सरच्या भांड्यात ॲड करून पावडर बनवून घेणार आहे. बघू शकतात मी इथं सर्व तिळाच्या वडीची पावडर बनवून घेतलेली आहे. यात आता आपण तीन टेबलस्पून मी साजूक तूप वापरते. थंडीच्या दिवसामध्ये तूप शरीरासाठी खूप हेल्दी असतं आणि मुलं असं खात नाही, त्यासाठी या पद्धतीने तुम्ही मुलांना तूपही देखील देऊ शकतात खायला या वडीच्या मार्फत. बघू शकतात आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे तीन टेबल तूपच वापर करते. अगदी तुम्ही जास्त बनवत असाल त्यानुसार तुम्ही तीन चार चमच यूज करू शकतात. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी हाताने चेक करून घ्यायचं की मू मूठ वाळली की गोळा बनतो का. या पद्धतीने आपल्याला आपलं तिळाच्या वडीचं सारण झालं पाहिजे. मी इथं एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही अगदी बटर पेपरवर काढलं किंवा ताटाला थोडं तूप लावून पण काढलं तरी चालेल. या टाईप आपल्याला एकदम व्यवस्थित थापून घ्यायचं आणि वरून थोडं चांगल्या हाताने प्रेस करून घ्यायचे. अगदी तुम्ही पावभाजी मॅशरने पण वरून प्रेस केलं तरी चालेल. अगदी आपल्याला दाबून दाबून प्रेस करायचं आहे. आपल्याला वडी बनवायची त्यासाठी एकदम व्यवस्थित सेट झालं पाहिजे. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचे. किती छान कलर पण आलेला आणि आपलं वडीचं मिश्रण वेगळीच शाईन करतंय. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. मी याच्यावरती थोडी भाजलेली तीळ ॲड करते. तीळला पण आपल्याला वरून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. अगदी आपण वडी कट वगैरे करताना वरती यायला नको आहे. मी इथं अर्धा तासानंतर कट करून दाखवते. म्हणजे आपलं तूप आहे ते व्यवस्थित सेट होतं आणि वडी हवी तशी आकारामध्ये आपल्याला कट करता येते. बघू शकतात आपण पाक वगैरे अजिबात बनवलेला नाही तरी पण कट करायला खूप इझी जात आहे आणि अगदी आपलं सारण इकडं तिकडं होत नाही आहे. अगदी वडीच्या आकारामध्ये सेट झालेलं आहे. बघू शकतात तुम्ही. मी तुम्हाला इथं जवळून एक वडी पण दाखवते किती छान पद्धतीने इथं आपली वडी तिळाची वडी बनवून झालेली आहे.
जर तुम्ही रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही तिळाचा वापर केला तर तुमचे हाड मजबूत असणार, प्लस केसांची प्रॉब्लेम असेल, चेहऱ्याची प्रॉब्लेम असेल, त्वचा मुलायम ठेवते. अगदी कॅन्सर वगैरे
होणार असतो भविष्यात तो होत नाही. तिळाचे भरपूर सारे फायदे आहेत आणि गूळचे तर सर्वांनाच माहिती, हिमोग्लोबिनचे प्रॉब्लेम दूर होत. गूळ हा थंड असतो, शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. चला मग रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. अशाच एक छानशा रेसिपी सोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. सर्वात महत्त्वाचं शरीराची काळजी घ्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.